25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार, प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामुग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरिता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: Anuradha super speciality eye hospital, Masoba gate, Agrani mega mall, पहिला मजला, NT Patil Nagar, kavathemahankal. संपर्क 02341222900. Mobile number 9272104041.
बैलगाडी शर्यतीचा भंग केल्याप्रकरणी एकाविरुद्ध गुन्हा दाखल. पैलवान chandraharpatil यांच्या आयोजकावर गुन्हा दाखल. सांगली जिल्ह्यातील kavathemahankal तालुक्यात बोरगाव येथील माळरानावर Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री eknathshiende यांच्या शिवसेनेचे नेते डबल Maharashtra केसरी chandraharpatil यांनी आयोजित केलेल्या बैलगाडी शर्यतीमध्ये उपविभागीय दंडाधिकारी मिरज यांनी दिलेल्या अटी व शर्तीचा भंग करून बैलगाडी धावपट्टीच्या दोन्ही बाजूस बॅरिकेटिंग तसेच सुरक्षिततेच्या व सर्व सावधगिरीच्या उपाययोजना न करता निष्काळजीपणे व हयगयीने शर्यतीचे आयोजन करून अंबाजी शेकू चव्हाण वय 60 राहणार करांडेवाडी तालुका सांगोला जिल्हा सोलापूर यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी स्पर्धेचे आयोजक बोरगाव येथील नामदेव पोपट पाटील यांच्या विरोधात kavathemahankal पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद kavathemahankalचे नायब तहसीलदार संजय गजानन पवार यांनी दिलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. बातमी आवडल्यास नक्की लाईक करा व शेअर करा. kkmarathinews network.
Sangli जिल्ह्यातील सर्वात मोठं वस्त्र दालन महांकाली कलेक्शन होलसेल दालन. नवरदेव, नवरी आणि संपूर्ण परिवारासाठी लग्न बस्ता, आहेर साड्या आणि वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये भरपूर व्हरायटी, तेही होलसेल दरामध्ये फक्त आणि फक्त महांकाली कलेक्शन मध्येच. आमच्यापेक्षा भरपूर व्हरायटी आणि डिस्काउंट तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तेव्हा एकदा अवश्य भेट द्या महांकाली कलेक्शन, महांकाली साखर कारखान्यासमोर, मेन रोड, kavathemahankal.